15 जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि अशात सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की भाजप, शिवसेना आणि NCP मध्ये युती होईल का? मात्र एक दिवस बाकी असताना, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी एक दिवस बाकी असताना देखील नागपूरमध्ये युती झालेली नाही. अजूनही कार्यकर्त्यांमध्ये, उमेदवारांमध्ये संभ्रम आहे. अशातच आपण NCP कार्यालयामध्ये आहोत आणि आपल्यासोबत शहराध्यक्ष अनिल अहिरकर आहे. काय सांगाल, मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे, युती होईल का आणि कशा प्रकारे उमेदवारी अर्ज भरायचा?
युतीचे प्रयत्न शेवटपर्यंत सुरू असतात, परंतु त्याकरता आमचे जे प्रॉमिनंट उमेदवार आहे, ज्यांना आम्हाला लढवायचंच आहे, युती हो अथवा न हो, म्हणून आज आम्ही आजपासून जवळपास 40 ते 50 उमेदवारांना बी फॉर्म देण्याचा संकल्प केलेला आहे. 151पैकी 50 आसपास दिल्यावर पुन्हा 100 आमच्याकडे आहे. युती जर ऐन वेळेवर झालीसुद्धा तरी त्यामधूनच आम्ही उमेदवारी देऊ.
भाऊ, आपण बघतो आहे की आज देखील काही उमेदवार अर्ज भरत आहेत. अशात कसं बघता, जर युती झाली तर मग त्यांना फॉर्म मागे घ्यावा लागेल?
नाही, एकदा बी फॉर्म दिला मग तो मागे आम्ही घेणार नाही. आम्ही बी फॉर्म आज त्यांनाच देतो आहे का ज्यांना आम्हाला निवडणुकीच्या मैदानात उतरवायचंच आहे. त्यानंतर कारण की डिले झाल्यामुळे हा प्रकार झालेला आहे. उद्या शेवटचा दिवस आहे. आज जर काही झालं नाही तर आम्हाला तर पूर्ण ठिकाणी आमचे उमेदवार लढवावे लागतील ना, तो आमचा प्रयत्न सुरू आहे.
किती शक्यता आहे युती होण्याची? कारण आपण बघतो की शिवसेनेसोबत बातचीत झालेली आहे, मात्र NCPला बोलवण्यात आलेलं नाही.
नाही, NCPत बोलावण्यात आलं असं नाही म्हणता येणार. आमचं बावनकुळे साहेबांसोबत मिटिंग झाली, त्यांच्या हायकमांडसोबतही मिटिंग झाली, आमचे निरीक्षक इथे आले होते, त्यांच्याशी चर्चा झाली. पण निर्णय न झाल्यामुळे आम्ही कन्फ्यूज नाही राहू इच्छित. आम्ही आमची तयारी सुरू केली, आमचं काम युद्धामध्ये आमचे योद्धे उतरणं सुरू केलेलं आहे.
काय सांगाल, 151 तुमचे उमेदवार तयार आहेत का आणि तयारी पूर्ण झालेली आहे का?
आणि 151वर मी दावा नाही करू शकत, परंतु जवळपास 100 उमेदवार जे आहे आमच्या ताकदीवर आम्ही लढवण्याचा मानस बनवलेला आहे.
हो, आपण बघतो आहे की मागील काही दिवसापासून आंदोलन असू द्या, आपल्या मागण्या असू द्या, शहराच्या विकासाकरता ठामपणे आपण महानगरपालिकेकडे मांडत आलेले आहे, आवाज उठवत आलेले आहेत. आणि आता जर भाजपने युती करायची म्हटलं आणि 15% जर जागा दिल्या नाही तर तुम्ही ते युतीसाठी मान्य व्हाल का?
नाही, सन्मानजनक जर युती होत असेल तर आम्हाला मान्य आहे. अन्यथा तुम्ही बघत असाल, जेव्हापासून आम्ही चार्ज नागपूर शहराचा अध्यक्ष म्हणून घेतलेला आहे दादा ग्रुपचा, आमच्या पक्षामध्ये अनेक लोक अट्रॅक्ट होत आहे. कारण की अट्रॅक्ट होण्याचं कारण एकच आहे, आम्ही जनसामान्यांच्या समस्या तुम्ही बघतायत, रोज आम्ही समस्या घेतोय, अधिकाऱ्यांना पकडून ते काम करायला लावतोय. <clears throat> राजकीय पक्षाचं जे काम आहे खऱ्या अर्थाने ते जे कारण की आता काहीच नव्हतं ना, 8 वर्ष निवडणूक नसल्यामुळे प्रतिनिधी होतेच नाही, ते पक्षाचं काम होतं. आणि नागपूर शहरामध्ये मी तुम्हाला दाव्यानं सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दादा गुटनी सर्वात जास्त आंदोलनं केलेले आहे, पण नागपूर शहरामध्ये ते अधिकाऱ्यांना ते काम करण्यास भाग पाडलेलं आहे.
आपण बघतो आहे की 15% तुम्ही मागणी करताय, पण नाही दिले 15% तर काही होऊ शकतं की त्यांनी 10% जर म्हटलं तर युती होईल का?
नाही, आम्ही सर्व गोष्टी करता तयार आहोत. आमचं असं म्हणणं आहे की आमचे जे काही प्रॉमिनंट लोक आहेत त्यांना हाताशी धरून आम्ही त्यांना डावलू शकत नाही, जे एकदम म्हणजे त्यांना लढवायचंच आहे, म्हणजे त्यामध्ये आकडा कमी झाला तरी मला चालेल, परंतु कोणी बोलायलाच जर तयार नसेल तर आम्ही किती वेळ वाट बघायची? आम्ही पक्ष म्हणून आम्हाला हे सर्व काम करायचं केलंच पाहिजे ना. नाही तर मग अध्यक्षाला उद्या विचारतील प्रश्न की तुम्ही नुसता भरोश्यावर का बसले बा, तुम्ही उमेदवार लढाईचा उमेदवार निवडणुकीमध्ये का उतरवले नाही?
काय वाटतं, शिवसेनेपेक्षा जास्त संख्येने तुमचा विजय होईल का महानगरपालिका?
निश्चितच एक समाधानकारक तुम्हाला आम्ही निवडणुकीमध्ये रिझल्ट दाखवू असं माझं मत आहे. कारण कालपर्यंत एकत्र असताना सुद्धा एकच नगरसेवक होता. आम्ही जवळपास 10 नगरसेवक आम्ही निश्चितच निवडून आणू किंवा त्यापेक्षा जास्त, असा आमचा पूर्ण प्रयत्न राहील.
भाऊ, नेमकं काय वाटते की ज्या पद्धतीने शिवसेनेची ताकद नागपूरमध्ये कमी आहे, पण शिवसेनेसोबत युती झाली भाजपची, एनसीपी सोबत नाही झाली, कुठे गडबड झालेली आहे ना? वरून नेमके काय निर्देश?
वरून निर्देश आम्हाला युती करण्याचेच होते. आमचे निरीक्षक व आम्ही त्यांच्याशी संबंधून चर्चाही केल्या, पण कोणताही प्रतिसाद, त्याला म्हणतात प्रतिसाद मिळण्याची गोष्ट आहे, तो आम्हाला मिळाला नाही. म्हणून आम्ही आमचा पक्ष म्हणून एक पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेला आहोत.
इच्छुक उमेदवारांना काय आव्हान कराल तुम्ही, कारण बंडखोरी होण्याचे देखील चान्सेस आहे.
बघा, लढाईमध्ये निवडणुकामध्ये दमदार उमेदवार जर आमच्याकडे आले तर कोणत्या पक्षाला मान्य नाही. आम्ही त्यांना स्कोप आहे ना, आम्ही देऊ त्यांना जागा. आमच्याकडे जागा अवेलेबल आहे. ज्याच्याकडे खूप गर्दी झालेली आहे त्यांना ही अडचण आहे. राष्ट्रवादी आम्हाला अडचण आहे.
वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे की भाजपतर्फे जे नाराज इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना सीट नाही मिळाल, ते येऊ शकतात?
भाजपचं नाव घेत नाही, पण कोणताही दमदार उमेदवार आमच्याकडे जर आला ऐन वेळेवर, आम्ही त्याला बी फॉर्म देऊ. अरे साहेब, बिलकुल देऊ.
नक्कीच आपण बघतो की NCP गट जे आहे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे आणि जर का कुठल्याही पक्षाकडून बंडखोरी करून जर उमेदवार आले तर आम्ही बी फॉर्म देऊ आणि शेवटपर्यंत युतीचा प्रयत्न सुरू राहील असं देखील शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांनी सांगितलं आहे. VKB न्यूजसाठी स्वीटी कांद्रेकर, नागपूर.